ते पहा मंडळी, सीताफळाचं झाड आहे आमच्या इथं. हे पाहू शकता कसं सीताफळ लागले पहा.
तुला मी चोरून आणतो.
ए, जवळच आहे आपल्या इथे. हे पहा, चांगलं झालं आता, त्याला चांगला माल लागेल सीताफळाला बी.
बघू ना बरं, काढून तोडून ठेवलेत ना त्याच्यावर.
हा.
बघू ना बरं, तोडून ठेवलेत ना.
ह्या सीताफळाचे काय?
डोळे हा सीताफळाचे डोळे जे फुटलेले आहे का ते तोडून ठेवले.
हम्म. अंजोली, काय करती? तुला बालवाडीत नाही जायचं काय? हा, काय लिहिती तू बालवाडीमध्ये? ए बी सी डी आणि एक दोन, एक दोन पण लिहिती बालवाडीमध्ये? हा हा. तर मंडळी, हे पाहू शकता पहा, आमची अंजली कुठं जाते बाई बालवाडीमध्ये? काय लिहिती तू? ए बी सी डी लिहिती पाय. A B C D. पाहिलं का मंडळी, आमची चिंगरी बाई, आम्ही तिला लाडान चिंगरी म्हणतो, चिंगरी, नाही तर तिचं नाव अंजली आहे. काय रे भाऊ? हा, आज गेला रे भाऊ शाळेत. आत्ताच नेऊन सोडले, आत्ताच लगे एवढं आलं जाऊन.
जेवण करून घेतले मग.
हम्म.
जेवण करून घेतले.
पर काय रांग घे आंघोळ करून.
ते गरम पाणी झालं, गरम पाणी.
आता हे पाणी आलं तर पहा आमच्या इथे नळाला चार पाच दिवसापासून पाणी नव्हतं. आणि हे प्रदीप आहे पहा, हे पाहू शकता तुम्ही आमचं छोटंसं बाळ. काय छोटंसं बाळ दिखा रे. अरे इधर लाना उसको, तेरा नहीं दिखा रहा. अरे मैं छोटे बच्चे का दिखा रहा वीडियो. अरे क्या हो गया रे इसको? अरे उलटी केली रे तिना. हे थंडी गाऱ्याचं होते पहा लेक मित्रांनो, लेकराला थंडी गाऱ्याचं असं लेकरू उलट ते पाहिजे. तर मंडळी, आज जसं उघडा, चार पाच दिवसापासून भरपूर पाणी झालेलं आहे आमच्या इथं. आज ऊन पडलेले पहा, आता हे पाहू शकता तुम्ही बाजूला, म्हणजे चांगलंच आज ऊन पडले जरा. चादरी चुदरी काय आहे ते सगळं टाकल्यात सुकाला वाळाला. आंघोळीची तयारी, आंघोळी गुंघोळी झालेली काही जणांची, काही जणांची चालू आहे. तर मंडळी, मी असेच तुम्हाला रोज आमचे असे व्हिडिओ बघण्यासाठी आणि नक्कीच आम्हाला सपोर्ट करण्यासाठी शंभर टक्के मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.